नमस्कार मित्रांनो, तीन तिघाडा काम बिघाडा ही आपल्याकडची एक सुप्रसिद्ध म्हण आहे. आज शांघाय सहकार्य परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा एकत्र फोटो बघून, तसंच नरेंद्र मोदी आणि व्लादिमीर पुतीन एकत्र गप्पा मारत असताना मागे पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ एका वेटरसारखे उभे आहेत आणि पुतीन त्यांच्याकडे बघतही नाही आहेत, हा फोटो बघून अनेकांना समाधान वाटलं असेल. त्याच्यापेक्षा जास्त समाधान वाटलं असेल ते या शांघाय सहकार्य परिषदेच्या संयुक्त निवेदनामध्ये, ज्यात पाकिस्तानचा सहभाग आहे, चीन म्हणजे पाकिस्तानला मदत करणाऱ्या चीनचं नेतृत्व याच्यात आहे, कारण चीनच्या नेतृत्वाखाली ही शांघाय सहकार्य परिषद सुरू झाली. पण तरी देखील या संयुक्त निवेदनामध्ये पहलगाम हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध के केलेला आहे आणि त्याचबरोबर जे कोणी याच्यात सहभागी आहेत, दोषी आहेत, त्यांना कठोर शासन करण्याबाबत भूमिका घेतलेली आहे. ज्या परिषदेत चीन आणि पाकिस्तान आहे त्यांनीच अशी भूमिका घेणं हे चीनच्या सहभागाशिवाय शक्य झालं नसतं, कारण एरवी चीननी अशा प्रकारची भूमिका घेतली नसती आणि घेऊन दिलीही नसती. पण या परिषदेत ती घेऊ दिली याचा अर्थ काहीतरी बदललेला आहे. आणखीन आनंद त्याच्यानंतर तेव्हा झाला जेव्हा याबाबत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी याची दखल घेतली. आज सकाळी उठल्या उठल्या, कारण हे जेव्हा झालं चीनमध्ये तेव्हा अमेरिकेत रात्र असावी, पण आज त्यांनी याबाबत भूमिका घेत ट्रूथ या आपल्या समाज माध्यमावर असं ते व्यक्त झाले की म्हणजे आपल्या भूमिकेचं समर्थन करताना ट्रम्प यांनी असं म्हटलं आहे, म्हणजे आत्ताच तासभर पण झालेला नाही आहे ट्रम्प यांच्या भूमिकेला, त्यांनी म्हणलेलं आहे की बऱ्याच लोकांना हे समजत नाही की अमेरिका म्हणजे आम्ही भारताबरोबर खूप कमी व्यापार करतो, पण ते मात्र आमच्याबरोबर भरपूर व्यापार करतात. म्हणजे थोडक्यात ते आम्हाला भरपूर निर्यात करतात, पण आपण त्यांना खूप कमी निर्यात करतो. ते आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर माल विकतात आणि आम्ही त्यांचे खूप मोठे ग्राहक आहोत, पण आम्ही त्यांना कमी विकतो. ट्रम्प हे तेच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा ते बोलतात. आत्तापर्यंत ही भारत अमेरिका संबंध होते ते खूप एकतर्फा होते आणि अशीच गोष्ट अनेक दशकांपासून चालू आहे.
भारत आमच्या विरुद्ध खूप जास्त आयात कर लावतो, इतर देशांपेक्षा जास्त आयात कर लावतो, पण खरेदी करताना खनिज तेल असेल ते मात्र तो रशियाकडनं विकत घेतो. आणि हे अशा प्रकारची एकतर्फा संबंध हे एक खूप मोठं डिझास्टर किंवा संकट आहे. भारत शस्त्रास्त्र पण रशियाकडनं घेतो, आमच्याकडनं खूप कमी घेतो. आता भारताने आम्हाला असं आश्वस्त केलेलं आहे की आम्ही तुमच्या मालावरचं आयात कर कमी करू, शून्यावर आणू, पण हे आता उशीर होत आहे. ही गोष्ट त्यांनी अनेक वर्षापूर्वी करायला हवी होती. लोकांनी हे लक्षात घ्यायची गरज आहे. ट्रम्प यांना असं व्यक्त व्हावंसं का वाटलं असेल? कारण ट्रम्प यांच्या निर्णयावर चौफेर टीका होत आहे. त्यांच्या देशातले डावे उदारमतवादी माध्यमं जी एरवी नरेंद्र मोदींवरही टीका करतात ते ट्रम्पवर हल्ला करतच आहेत, पण अनेक समर्थकही ट्रम्प यांचे आता व्यक्त व्हायला लागलेले आहेत की अमेरिकेने गेल्या पंचवीस वर्षात केलेली मेहनत ट्रम्प यांनी मातीत कालवलेली आहे. एका क्षणात पंचवीस वर्षाचं काम त्यांनी तमाम केलेलं आहे आणि त्यामुळे ट्रम्प यांच्यावरही आता चिकार प्रेशर आहे. या निमित्ताने भारत, चीन आणि रशिया एकत्र आले. रशिया आणि भारत यांच्यामध्येही स्वतंत्र, ज्याला बायलॅटरल म्हणतात, द्विपक्षीय बैठक झाली. भारताने ट्रम्प भारताने व्लादिमीर पुतीन यांना जो कार्यक्रम असतो, म्हणजे जो आपल्या दोन देशाच्या संबंधांचा भाग असतो की एका वर्षी भारताचे पंतप्रधान रशियाला जाणार, एका वर्षी रशियाचे अध्यक्ष भारताला येणार. गेल्या वर्षी मोदी रशियाला गेले होते आणि त्यामुळे यावर्षी पुतीन भारतात येणं अपेक्षित होतं. पण आता डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये व्लादिमीर पुतीन भारतात येणार आहेत याची घोषणा झालेली आहे आणि त्यामुळे अमेरिकेला जास्त मिरच्या झोंबणं स्वाभाविक आहे. खरं तर डिसेंबरच्या आत डोनाल्ड ट्रम्पही भारतात येणं अपेक्षित आहे, कारण यावर्षी भारतामध्ये क्वाड गटाची, ज्याच्यामध्ये भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका आहे, क्वाड गटाची बैठक पार पडणं अपेक्षित आहे. पण ट्रम्प यांनी असे संकेत दिलेत की त्यांना भारतात जायची मुळीच इच्छा नाही. दुसरीकडे त्यांचे जे सहकारी आहेत ट्रम्प यांचे, त्यांची विषारी वक्तव्य सुरू आहेत. आज त्यांनी त्याला जातीत ओढलं, म्हणून म्हणलं की जर हे मनोज जरांगेंनी ऐकलं असतं पीटर नवारो यांचं वक्तव्य, तर त्यांनी शरद पवारांचे पाय धरणं सोडून त्या पीटर नवारोंचे पाय धरले असते की अरे काय ऊर्जावान नेतृत्व आहे.
ऊर्जा आली मला, कारण ते नवारो म्हणले की भारत अमेरिकेच्या निर्बंधांमुळे खूप मोठ्या प्रमाणावर हाल अपेष्टा सहन करताना, भारत म्हणजे सामान्य भारतीय, भारतातले ब्राह्मण मात्र याच्यातनं जोरदार पैसा कमावत आहेत. आता याच्यामध्ये जातीचा काय संबंध आणि ब्राह्मण कुठला धंदा करतात आणि काय पैसा कमावतात मला कल्पना नाही, पण ट्रम्प यांचे जवळचे सल्लागार असं जातीपातीवर आधारित वक्तव्य करत असतील या आत्तापर्यंत अमेरिकेत सोरोस आणि सोरोस समर्थक असे लोक करायचे, वक्तव्य करायचे, पण हे सोरोस तर ट्रम्प यांचे क्रमांक एकचे शत्रू आहेत. म्हणून हे नवारोचं वक्तव्य ऐकल्यावर मला वाटायला लागलं की या सोरोसचा काही जुळा भाऊ कुठेतरी कुंभमेळ्यात किंवा अन्य कुठेतरी हरवला होता का आणि तो आता ट्रम्पला भेटून अशा प्रकारचे सल्ले देतोय का. पण म्हणून म्हटलं की अशा प्रकारची भूमिका ट्रम्प प्रशासनाशी त्यांचा सल्लागार असलेल्या व्यक्तीने घेणं याच्यावरनं लक्षात येतं की या तिघांच्या नुसत्या एकत्र येण्याने किती मोठा धक्का बसलेला आहे. त्यांचं जे एकत्र भारत आणि चीन यांचं जे देखील संयुक्त वक्तव्य आहे त्याच्यामध्ये ही गोष्ट अधोरेखित करण्यात आलेली आहे की काही प्रश्न सुटायला वेळ लागतात, म्हणजे सीमा प्रश्न इतक्यात सुटत नाहीत, पण एकमेकांचे इंटरेस्ट, एकमेकांची सुरक्षा, इंटरेस्ट म्हणजे हितसंबंध, सुरक्षा आणि संवेदनता संवेदनशीलता या तिन्ही गोष्टींचा विचार करून पुढे जायला पाहिजे. भारत आणि चीन हे काही शत्रू नाही आहेत, तर सहकारी असू शकतात हे शी जिनपिंग म्हणाले आणि मोदींनी ते मान्य केलं. याचा अर्थ असा नाही की भारत आणि चीन एका रात्रीत अगदी जीवस्य कंठस्य मित्र झालेले आहेत, ते कधीच मित्र होणार नाहीत, प्रतिस्पर्धी राहतील आणि कुरघोडीचं राजकारण त्यांच्यात सुरू राहील. पण हा मुद्दा जसा भारताच्या लक्षात आला तसा चीनच्याही लक्षात आला की सध्याच्या परिस्थितीमध्ये अमेरिकेने जी मोठी चूक केलेली आहे ती बघता भारताशी संबंध पुढे नेण्याची एक संधी आलेली आहे. आणि पाकिस्तान जर आपल्याशी डबल गेम करत असेल, म्हणजे अमेरिकेच्या तालावर पाकिस्तान नाचत असेल, तर थोडासा पाकिस्तानलाही झटका देणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा अजिबात नाही आहे की चीन पाकिस्तानला एकटं सोडेल, एकटं पाडेल. पाकिस्तान हा चीनचा स्ट्रॅटेजिक ॲसेट आहे आणि त्यामुळे पाकिस्तानचा भारताविरुद्ध जेव्हा जसा वापर करायचा तो ते चीन करणारच. पण आत्ता चीनला भारताबरोबर थोडंसं पुढे जाण्याची संधी दिसते आणि भारतालाही ही संधी साधायची आहे की ज्याच्यामुळे अमेरिकेवर दबाव येऊ शकेल. शांघाय सहकार्य परिषदेत जसे म्हटलं की सव्वीसहून जास्त देशाचे पंतप्रधान अध्यक्ष एकत्र आले होते, म्हणजे हे काही फक्त पुतीन, मोदी आणि शी जिनपिंग किंवा शी जिनपिंग आणि मोदी किंवा मोदी आणि पुतीन यांच्या बैठकीसाठी ही परिषद आयोजित केली नव्हती. पण एका प्रकारे चीननी अमेरिकेला एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही जर जगाशी अशा प्रकारे लढणार असाल, भांडणार असाल तर जागतिक महासत्ता पद होण्याचं जे तुमचं म्हणजे जे तुम्हाला ज्याचा अभिमान आहे त्यात आम्ही स्पर्धा निर्माण करू शकतो. याला नेटोचा सदस्य असलेला तुर्की पण उपस्थित होता आणि त्याच्यामुळे फक्त अमेरिकेतच नाही तर युरोपातही मोठे धक्के बसलेले आहेत. पुतीन यांना भेटण्याच्या आधी मोदी यांनी वोल्दोमिर झेलेन्स्की यांच्याशी फोनवर प्रदीर्घ संभाषण केलं. झेलेन्स्की यांनी त्याच्याबाबत ट्विट केलं. त्याच्या आधी ही देखील गोष्ट स्पष्ट झाली की युक्रेनमध्ये जे डिझेल विकलं जातं ते सगळ्यात जास्त डिझेल भारत पुरवतोय. म्हणजे हे जे लोक आरोप करतायत की पुतीनला श्रीमंत करण्यात किंवा पुतीनला धंदा करण्यात भारत मदत करतोय, पण युक्रेनलाही इंधन पुरवठा भारत करतोय आणि त्यामुळे हा आरोप करणाऱ्यांचे दात घशात गेलेले आहेत. पण या निमित्ताने भारताने ही गोष्ट दाखवलेली आहे की अलिप्ततावादाचा काळ गेला असला, आम्ही हा विचार केला होता की पाश्चिमात्य देश आम्हाला आपलं म्हणतील, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, सगळ्यात जुनी संस्कृती, विविधता, पण जर तुम्ही हे करणार नसाल तर तुम्ही ज्याची कल्पना देखील केली नाही अशा गोष्टी आम्हीही करू शकतो. आणि त्या गोष्टी करताना देशाचा आर्थिक हितसंबंध, सुरक्षा व्यवस्था आम्ही धोक्यात आणणार नाही. नाही तर असं होतं की उद्धव ठाकरे नाही आहेत की बदला घेण्याच्या भावनेने आत्मघात करून बसले, म्हणजे बदला घ्यायचा होता फडणवीसांचा पण स्वतःचा आत्मघात करून बसले, कारण आंधळेपणा आला बदल्याच्या सुडाच्या भावनेने. भारत तशा प्रकारे सुडाच्या भावनेने पुढे जाणार नाहीये. कॅल्क्युलेटेड, विचारपूर्वक एक एक पाऊल घेणं. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ट्रम्प यांच्या निर्णयामुळे भारताला बसलेला आघात आहे तो मोठा आहे. आता आपल्याला पुनर्रचना करायची आहे, नवनिर्माण करायचं आहे आणि त्याच्यामध्ये अमेरिका आणि चीन यांच्यामधला दुवा, पूल म्हणून भारत काम करू शकेल का? ते तेव्हाच करू शकेल जेव्हा आपली अर्थव्यवस्था सुदृढ असेल, आपलं संशोधन अव्वल असेल आणि राजकीय स्थैर्य असेल. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतोय, सध्याच्या जागतिक परिस्थितीत जर तुमच्याकडे राजकीय स्थैर्य नसेल तर तुमच्यातले अंतर्गत मतभेद ओळखून तुमचे तुकडे करण्याचे प्रयत्न चहूबाजूनी होऊ शकतात. आपल्याकडचे राजकीय मतभेदांची परंपरा लक्षात घेता हा विचार करणं आवश्यक आहे की असे प्रयत्न कोण आणि कधी करू शकेल. पण हे दूर ठेवलं तरी आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण भारताने एकाच वेळेला रशिया आणि चीन यांच्याशी संबंध पुन्हा एकदा प्रस्थापित करून ते एका नवीन उंचीवर नेलेले आहेत आणि हे करताना अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांनाही योग्य तो संदेश दिलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.